नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आज आपण बनवूया बोंबील फ्राय. तर बोंबील फ्रायसाठी मी चार पाच बोंबील घेतलेले आहेत मोठे. तर बोंबील स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर एका बोंबलाचे दोन तुकडे करायचे आहेत आणि त्यानंतर एका बोंबलाला चीर चीर टाकायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये मसाला चांगला मुरेल. तर मसाल्यासाठी मॅरिनेशनसाठी काय काय लागणार आहे ते आता आपण बघूया, कोणकोणते साहित्य लागणार आहे ते. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाच सहा बोंबील घेतले आहेत. त्यानंतर मीठ, आगरी लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आणि कोकम. आता हे सर्व एकत्र करून आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा सर्व मसाले आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हवं असेल तर त्यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकता. तर आता मस्त एकेका पीसला मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे सर्व बोंबलांना मसाला लावून झालेला आहे. तर आता कोटिंगसाठी आपल्याला मिश्रण तयार करायचे आहे. तर त्यासाठी तांदळाचे पीठ, रवा आणि लाल तिखट आणि मीठ सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक एक बोंबील बुडून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आता एक एक बोंबील त्यामध्ये आता आपल्याला सोडायचा आहे. तर एका साईडनं खरपूस लाल झालं की दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायचं आहे. तर मी आता बोंबील दुसऱ्या साईडनं पलटून घेतलेला आहे. तर मस्त असं दोन्ही बाजूने बोंबील खरपूस पलटून घ्यायचे आहे. तर बघा, मस्त असे कुरकुरीत बोंबील तयार झालेले आहेत.